नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला माहीत आहे का, आता अंगणवाडी सेविकांना बालशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम नव नवीन शैक्षणिक धोरणानुसार चालू केलेला आहे. त्यामध्ये बारावी पास असलेल्या व बारावीच्या पुढील शिक्षण घेत असलेल्या अंगणवाडी सेविकांसाठी तो सध्या चालू आहे. आणि त्यामध्ये बालशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रमासाठी login कसे करावे त्यासाठी मी तुम्हाला सांगणार आहे कसे करायचे आहे login. तर तुमच्या मुख्य सेविका तुम्हाला एक लिंक देतील महाराष्ट्र युनिलर्नची, पण ती आपल्या शाळेच्या मोबाईलमध्ये ओपन होण्यास प्रॉब्लेम येत आहे आणि ओपन झाल्यानंतर देखील त्यामध्ये पासवर्ड आणि लॉग इनचा प्रॉब्लेम येत आहे. नंतर तुम्हाला महाराष्ट्र युनिलर्नचं हे एक ॲप्स देखील आहे, ते ॲप्स आपल्या शाळेच्या मोबाईलमध्ये येत नाही आहे, कारण की आपल्या शाळेच्या मोबाईलमध्ये लिमिटेडच ॲप्स आहेत, त्यामुळे ते शाळेच्या मोबाईलमध्ये ॲप्स येत नाही आहे. तर मग तुम्हाला ही लिंक ओपन करण्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला शाळेचा फोन घ्यायचा आहे व त्यामध्ये क्रोममध्ये जायचं आहे. तुमच्या क्रोममध्ये ओपन लिंक ओपन होत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर प्ले स्टोअरमध्ये जाऊन प्रथमतः क्रोम हे ॲप्स हे पहा इथं आहे, हे ॲप्स तुम्ही अपडेट करून घ्यायचे आहे. अपडेट केल्यानंतर मग क्रोममध्ये जायचं आहे आणि क्रोममध्ये गेल्यानंतर मग तिथं सर्च करायचं आहे की महाराष्ट्र युनिलर्न. मी आधीच नाव टाकलेलं होतं त्यामुळे मी त्याच्यावरच टच करते. हे पहा, त्याच्यावर टच केल्यानंतर हे पहा इथं नाव आलेलं आहे युनिलर्न आणि खाली आहे H T T P S Unilearn. तर ह्या लिंकवर तुम्हाला टच करायचं आहे. टच केल्यानंतर हे पहा इथे आलेले आहे गेट स्टार्टेड. गेट स्टार्टेडमध्ये इथं ब्लू कलरची लाईन आहे, त्या ब्लू कलरच्या लाईनवर टच करायचं आहे. टच केल्यानंतर तुम्हाला पहा इथे हे पेज दिसेल, तर त्याच्यावरती नाव आहे युजर नेम पहिलं आणि दुसरं आहे पासवर्ड. तर तुम्हाला युजर नेम टाकून घ्यायचा आहे व पासवर्ड. तर तुम्हाला युजर नेममध्ये आणि पासवर्डमध्ये हा तुमचा पोषण ट्रॅकरचा अकरा अंकी कोड नंबर टाकायचा आहे. अकरा अंकी कोड नंबर टाकल्यानंतर खाली इथं रिमेंबर मी नाव आहे, त्याच्यावर टच करायचं आहे आणि नंतर लॉग इन. मग लॉग इन केल्यानंतर ओप ओपन होईल हे ॲप्स, ही लिंक. आणि मग ओपन झाल्यानंतर त्यामध्ये बारा मॉड्यूल आहेत, म्हणजे बारा स्वाध्याय आहेत आणि तुम्हाला ते व्हिडिओ पाहून सोडायचे आहेत. Okay, thank you.